नमस्कार, mood food Priyanka या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज घेऊन आले आहे सातारा स्पेशल भोगीची भाजी, त्याला shengsolaa असेही म्हणतात. त्याचबरोबर मी आज केलेली आहे बाजरीची भाकरी तीळ लावून. तर भोगी स्पेशल रेसिपी आहे. व्हिडिओवर जर तुम्ही नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जवळ असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपले सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मस्त अशी आपली भोगीची भाजी shengsolaa ची रेसिपी घेऊन आली आहे. तुम्ही इतर वेळीसुद्धा करू शकता, पण जो भोगीच्या दिवशी ही भाजी करून खाईल तो सदाकाल निरोगी राहतो असं म्हण आहे. चला तर मग त्यासाठी मी घेतलेले आहेत हरभरे, वाटाणे, शेंगसोल्याच्या शेंगा म्हणजे घेवड्याच्या शेंगा, गाजर, पावटे, बटाटा आणि सगळं सांगितलेलं आहे. तर मी हे सगळे जिन्नस पाव पाव किलो घेतलेलं आहे. फक्त वांगी 2, 2 बटाटे, 2 गाजर आणि घेवड्याची शेंग अर्धा किलो, म्हणजे काय पाव किलो घेतलेला आहे. मी पावटा आणि वाटाणा पाव पाव किलो घेतलेला आहे आणि अर्धी वाटी मी हरभरे भिजत घातलेले ते आहेत हे टम्म फुललेले, तर ते सगळ्यात खाली घालायचे म्हणजे छान भिजतात. त्यानंतर वाटाणा घालायचा, मग यामध्ये वांगे मी चिरलेले घालणार आहे. मग यामध्ये मी पावट्या टाकून घेणार आहे. त्याचबरोबर मग घेवड्याच्या शेंगा टाकून घ्यायच्या. शेंगसोल्याची शेंगा म्हणजे ह्याचा जास्त करून मान असतो, ही थोडी जास्त घातली ना तरी चालते भाजीसाठी. तर मग यानंतर गाजर आणि बटाटा पण घालून घेणार आहे. मग यामध्ये 1 ते 1.5 चमचा आपण मीठ टाकून घ्यायचं आणि छान कुकरला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. आपण टोपातसुद्धा शिजवू शकतो, पण टोपात ह्या सर्व जिन्नस शिजण्यासाठी अर्धा तास तरी आरामात लागतो, पण कुकरला आपलं 10 ते 12 मिनिटात हे काम होऊन जातं, तर गॅसची बचतही होते. तर मस्त असे मी कुकरला झाकण लावून 10 ते 12 मिनिटात 3 ते 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. चला तर मग आपण आता सर्वप्रथम ह्याला कूट करून घेऊया. तर हे कारळ्याचं कूट आहे स्पेशल भोगीच्या भाजीचं. तर कारळे छान भाजून घ्यायचे आणि मग ह्याचं थंड झाल्यावर कूट करून घ्यायचं. तर कारळ्याचं कूट आणि शेंगदाण्याचं कूट दोन्ही यूज करायचं. तर चला तर मग आता मी कढई घेतली आहे, ती छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे 2 चमचे. मग 1 चमचा जिरे आणि मोहरी घालून घेतलेली आहे. मग यामध्ये अद्रक, लसूण, खोबरं आणि त्याचबरोबर कोथिंबीरचं वाटण घालून घेणार आहे. मस्त असं ह्यातला कच्चापणा दूर होईपर्यंत छान परतून घ्यायचं मस्त असं. त्यानंतर यामध्ये आपण गरम मसाले घालून घ्यायचे, धने पावडर, हळद पावडर आणि जिरा पावडर घालून घ्यायचं. मग चटणी पण टाकून घ्यायची. मी चटणी 2 ते 2.5 चमचे टाकून घेणार आहे. तर माझा हा काळा मसाला आहे घरचा, सातारा स्पेशल पद्धतीचा, तर तोही घालून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी पुन्हा चटणी घालून घेतलेली आहे, थोडीशी कमी वाटते म्हणून. त्यानंतर ना मग ह्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं 1 ते 1.5 चमचा. तर छान असं एकजीव करायचं हे सर्व तेल सुटेपर्यंत, ह्यातला कच्चापणा पूर्ण जाईपर्यंत. मग यामध्ये आपण जी भाजी घेतली होती शेंगसोल्याची शिजवून, ती छान अशी गाळणीनं गाळून घ्यायची. थोडंफार पाणी असेल ते खाली निथळून राहतं. मग ती भाजी ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपलं कारळ्याचं कूट आणि शेंगदाण्याचं कूट हे टाकून घ्यायचं. मग हे सर्व एकजीव करायचं.
एकजीव करायचं म्हणजे आपला शेंगसोला छान परतून घ्यायचा. तर परतल्यानंतर आपल्या शेंगसोल्याची भाजी ही रेडी होते. तर रेडी <laughs> होते म्हणजे परतून घेतल्यानंतर 5 मिनटं वाफ काढण्यासाठी ठेवून द्यायचं की 5 मिनटानंतर ना ताट झाकून वाफ काढून घेतल्यानंतर आपली ही शेंगसोल्याची भाजी रेडी होते. तर आता मी ही एकजीव झाले, ताट झाकून ठेवणार आहे 5 मिनटासाठी की मस्त अशी आपली ही भाजी रेडी होणार. तर बघू शकता अशी मस्त वाफाळती आपली भाजी आहे, एक नंबर तोंडाला पाणी सुटत आहे. तर व्हिडिओ जर थोडा जरी आवडला असेल ना तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. मनापासून आभारी आहे तुमच्या वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. बाय.